अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी सोमवारी पदभार स्वीकारताच कॅनडा आणि मेक्सिकोवर पंचवीस टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केली. तसेच अमेरिकेच्या राज्यघटनेनुसार कोणतीही व्यक्ती जिचा जन्म अमेरिकेच्या भूमीवर झाला आहे ती अमेरिकन नागरिक आहे. हा दीडशे वर्ष जुना घटनात्मक अधिकार देणारा कायदा रद्द करण्याचा निर्णय trump यांनी घेतलाय. त्यामुळं भारतीय धास्तावले आहेत. trump यांनी ब्रिक्स देशांच्या गटाला धमकी दिली असून अमेरिका विरोधी धोरणं आणल्यास परिणाम भोगावे लागतील असं म्हटलंय. या गटात भारताचाही समावेश आहे. trump यांनी तृतीय लिंग संकल्पना रद्द करताना म्हटलं आहे, देशात स्त्री आणि पुरुष असे दोनच लिंग असतील. त्यामुळे अमेरिकेत थर्ड जेंडरला दिल्या जाणाऱ्या सुविधा संपुष्टात येणार आहेत. अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेताच trump यांनी कॅनडा आणि मेक्सिकोवर पंचवीस टक्के टॅरिफ लागू करण्यासह आंतरराष्ट्रीय स्तरावर परिणाम करणारे काही महत्त्वाचे निर्णय घेतले. जगातील अनेक देशांना याचा फटका बसू शकतो. त्याचा परिणाम मंगळवारी सकाळी सकाळी शेअर मार्केटमध्ये व्यवहार सुरू होताच दिसून आला. सेन्सेक्स एक हजार दोनशे पस्तीस अंकांनी कोसळला. या घसरणीमुळे सूचीबद्ध कंपन्यांच्या एकूण बाजार भांडवलात सात पूर्णांक पंचावन्न लाख कोटींची घट झाली आहे.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I powered T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।